कसं आहे, आम्ही महाविकास आघाडीचे माणसं आहोत. आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहे. माझं काम आहे माझा पक्ष कसा मोठा होईल. माझी तळमळ माझ्या पक्षाला जागा सुटेल आणि सुटणार याची मला आत्मविश्वास आहे. कारण की माझा नेता, महाराष्ट्राचे नेते नाना पटोले यांना मी भेटलो, त्यांना बोललो. त्यांनी मला सांगितलं की जळगाव जिल्ह्यात आपल्याला कमीत कमी 4 जागा घ्यायच्या आहे. 4 जागामध्ये तो जामनेर नक्की आहे असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि जामनेरची जागा हे काँग्रेसला सुटणार आणि तो मित्रपक्ष आहे आमचा राष्ट्रवादी. राष्ट्रवादीला जागा सुटली तर राष्ट्रवादीला कोणाला उमेदवारी द्यायची त्याच्यात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. शिवसेनेला जागा सुटली उबाठा गटाला, त्यांना उमेदवार कोण द्यायचा हा तो त्यांचा विषय, त्यांना बोलावं एवढे मोठे आम्ही नाही आहे. परंतु आमचं म्हणणं असंच आहे की बा हे जागा 100% काँग्रेसला सुटणार. आमच्या नेत्यांचा आम्हाला आदेश आहे. आता आम्ही परत उद्या मुंबईला जाणार आहे की बा असं हालचाली चालल्या आहे. त्यांनी आम्ही सकाळी फोनवरसुद्धा बोललो, ते म्हणे असं कुठलं झालेलं नाही, जागा वाटप झालेलं नाही. 157 जागाचं फक्त फॉर्म्युला ठरलेला आहे, बाकीचा कुठलाच विषय आजपर्यंत झालेला नाही. राहिलेल्या जागेचा आता 20 तारखेनंतर बोलणी सुरू होणार आहे असा आमचा नाना पटोले जे आमच्या संपर्कात आहोत, आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आता परत तिथे आम्ही उद्या आम्ही मुंबईला जाणार आहे. आम्ही आमचे इच्छुक उमेदवार जे आहेत ते संपूर्ण आम्ही मुंबईला जातो.